नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 2 August 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो काही आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या कांद्याला काय दर पाहायला मिळते ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. कांद्याची क्वालिटी पाहू शकता, तर साल गेलेला कांदा आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः अशा कांद्यासाठी कमीत कमी आपल्याला 18 ते 22 रुपये किलोपर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मीडियम क्वालिटीमध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी 20 ते 25 रुपये किलोपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतं. क्वालिटीबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला आज जास्तीत जास्त उच्चांकी दर जो आहे तो 25 ते 28 रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये आपल्याला साधारणतः 13 रुपये किलोपासून आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटीबरोबर आवक ही आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा पाहू शकता. एक नंबर टॉप क्वालिटीसाठी साधारणतः या कांद्यासाठी 26 ते 27 रुपये किलोपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळते. तर दरामध्ये आज थोडंसं जास्तीत जास्त उच्चांकी दर जो आहे 28 रुपयापर्यंत पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, मीडियम कांद्याची क्वालिटी साईज पाहू शकता. तर या कांद्यासाठी साधारणतः 20 ते 24 रुपये किलोपर्यंत आपल्याला या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटीबरोबर आवक ही आपल्याला पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी तर मोठ्या साईजमध्ये आपल्याला कांद्यासाठी आज दर जे आहे ते 28 रुपये किलोपर्यंत पाहायला मिळते. तर दर जे आहे ते आपल्याला थोडाफार आज स्थिर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये आपल्याला दरामध्ये आज 2 रुपयाची घसरण पाहायला मिळते. तर आवक ही आपल्याला पाहायला मिळते, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.